करूया. पहा, पहिला प्रश्न असा होता, जर 30 कामगारांनी 4 दिवसात 4000 रुपये कमवले तर 59 कामगार 9 दिवसात किती रुपये कमवतील? आता बघा, हे समाचलन आहे. एक राशी वाढली असता दुसरी राशी पण वाढते. कामगार वाढले, रक्कम वाढली, कामगार वाढले, रक्कम वाढली. पहा, 30 गुणिले 4 करा, भागिले 4000 बरोबर 59 कामगार 9 दिवसात किती रुपये कमवतील? आता आपण हा एक्स इकडे घेऊया. 59 गुणिले 9, अंशाचे छेदाला, छेदाचे अंशाला, 4000 छेद 30 गुणिले 4, कट कट, 3 1 3, 3 त्रिक 9, 4 1 4, 100. म्हणजे इथं किती आलं? 300 गुणिले 59 करा किंवा 59 गुणिले 300 करा. हे 2 शून्य आहे तसे देऊन ठेवा. 3 9 27, 7 8 4 2, 3 5 15, 2 17. म्हणजे किती झाली, किती दिवसात कमवतील ते? तर ते 17,700 रुपये कमवतील. पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन, दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? प्रश्न आहे 15, 19, 28, 44, 69. बघा, ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय की 15 नंतर 19, 19 नंतर 28, म्हणजे ज्या संख्या आहेत क्रमाक्रमाने काय गेल्या आहेत, वाढत गेलेल्या आहेत. तर आपण काय करूया, सर्वप्रथम यांच्यातील फरक काढून बघूया. 15 4 19, 19 9 28, 28 आणि 16 44, 44, 69मधून 44 गेले 25. म्हणजे आपल्याला काय दिसतंय की 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग, म्हणजे या ठिकाणी किती येणार? 6चा वर्ग 36. म्हणजे 69 अधिक 36 केले तर पहा, 9 6 15, हातचा आला 1, 6 आणि 1 7, 7 आणि 3 10, 105. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर काय आहे, बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा, एका वर्गातील 16 विद्यार्थ्यांच्या गुणांची सरासरी 45 आहे. जर प्रत्येक विद्यार्थ्याचे गुण दुप्पट केले तर नवीन सरासरी किती असेल? हे सरासरीवर आधारित गणित दिलेलं आहे. 16 विद्यार्थ्यांची सरासरी 45 आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, त्यांचे गुण काढून घ्यायचे. गुण कसे काढणार आपण पहा. सरासरी होती 45 गुणिले विद्यार्थी होते 16, 16 पंचे 80, 0 8 आले 8, 1 चौक 64, 64 आणि 8 720 म्हणजे 72. म्हणजे एकूण गुण झाले 72. त्यांचं काय म्हणणं आहे की प्रत्येक विद्यार्थ्याचे गुण दुप्पट केले म्हणजे 720च्या दुप्पट म्हणजे 2 गुणा बे 0 0 बे 2 4, 7 2 14, 1440. तर नवीन सरासरी किती येईल? 1440ला आपल्याला काय करायचं आहे, 16ने भाग द्यायचा आहे. 4ने भाग देऊ, 4 चौक 16, 4 त्रिक 12, खाली उरले 2, 4 सक 24, 0 0, 4 1 4, 4 9 36, 0 0. म्हणजे आपली नवीन सरासरी किती आली? 90. नेक्स्ट क्वेश्चन, 357 आंब्यांची किंमत 1517.25 रुपये आहे, तर अशा 49 डझन आंब्याची अंदाजे किंमत किती असेल? पहा, या ठिकाणी आपल्याला आंबे दिलेले आहेत आणि या ठिकाणी डझन दिलेले आहेत. आपण काय करूया, आधी या डझनाचं रूपांतर आंब्यामध्ये करूया. आपल्या सर्वांना माहीत आहे की एक डझन म्हणजे 12 आंबे, तर 49 डझन म्हणजे किती आंबे? 49 गुणिले 12 करा, 12 9 108, 8 8 4 10, 12 चौक 48, 48 आणि 10 58, 588. आता बघा, 357 आंब्याची किंमत 1517 रुपये 25 पैसे, तर 588 आंब्यांची किंमत किती? तिरकस गुणाकार करून घ्या. 588 गुणिले 1517 रुपये 25 पैसे छेद 357 गुणिले. आता हे बघा, हा पॉईंट आहे, हा पॉईंट जर काढायचा असेल तर आपल्याला छेदाला काय करावं लागेल? एकावर 2 शून्य द्यावं लागेल. आता जर आपण यांच्यावर प्रक्रिया करून घेतली तर याचं उत्तर येतं 2499. तर आता आपल्याला काय विचारले बघा, 49 डझन आंब्याची अंदाजे किंमत किती असेल? तर 2499च्या शेजारचा पर्याय कोणता आहे? 2500, म्हणजे पर्याय क्रमांक 1. आता पुढे जाऊया. खालील अक्षरमालिकेचा संदर्भ घ्या आणि प्रश्नाचे उत्तरे द्या. मोजणी केवळ डावीकडून उजवीकडे करावी. आता बघा, इथं डावीकडून दिलं, इकडे उजवीकडून दिलंय. आता काय करायचे, सर्व स्वर वगळायचे. आपल्याला काय करायचे, याच्यामध्ये जे स्वर आहेत ते स्वर काय करायचे, वगळायचे, म्हणजे कट करायचे. तर आता बघा, A O U E A. आपणा सर्वांना माहीत आहे की इंग्लिश लँग्वेजमध्ये 5 स्वर आहेत, A E I O U. आता आपण हे सर्व काय केले, स्वर कट केलेले आहेत. आता त्यांनी काय म्हणलंय, तर खालीलपैकी कोणता स्वर उजवीकडून सातवा येईल? आता कुठून मोजायचे, उजवीकडून सातवा. 1 2 3 4 5 6 7. उत्तर आहे आपलं सी, पर्याय क्रमांक 1. तर मित्रांनो, या ठिकाणी माझ्या मते स्वरच्या ऐवजी व्यंजन हा शब्द असणं आवश्यक होतं. नेक्स्ट क्वेश्चन, राधिका, गौतम आणि ब्रिजेश यांनी एका व्यवसायात 15 19 6 या गुणोत्तरात गुंतवणूक केली. त्यांनी त्यांचे भांडवल अनुक्रमे 8 महिने, 6 महिने आणि 7 महिन्यासाठी गुंतवले, तर त्यांच्या नफ्यांचे गुणोत्तर किती? तर आपल्या नफ्यांचे गुणोत्तर काढायचे. हा प्रश्न मित्रांनो गुणोत्तर व प्रमाण ह्या घटकावर विचारलेला होता. तर यासाठी आपणा सर्वांना माहीत असेल की नफ्याचे गुणोत्तर काढण्याचे एक सूत्र आहे, ते म्हणजे त्यांनी भांडवल किती गुंतवले ह्या भांडवलाचं गुणोत्तर गुणिले मुदतीचं गुणोत्तर. आता बघा, भांडवलाचं गुणोत्तर किती आहे, 15 19 6. आता मित्रांनो, कमी वेळेत गणित सोडवायचे म्हणून मी डायरेक्ट ह्या ठिकाणी त्यांच्या जे भांडवलाचं सॉरी जे मुदतीचं गुणोत्तर आहे त्याला महिन्याचं गुणोत्तर करून घेऊया. बघा 15 गुणिले 8, 19 गुणिले 6, 6 गुणिले 7, 15 8 120, 19 सक 114, 6 7 42. आता आपल्याला अशी संख्या शोधायची की त्या संख्येने तिघांनाही भाग जाईल. तर पहा 6 7 42, 6 दुने 12, 0 0, 6 1 6, खाली उरले 5, 6 9 54. म्हणजे जे नवीन आलेलं आहे नफ्याचं गुणोत्तर 20 19 7. तर आपल्याला दिसतं की पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर काय आहे, बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. एक किरकोळ विक्रेता 215ला एक इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करतो. त्याचा वरचा खर्च आहे 25 रुपये आणि तो ती वस्तू विकतो 420ला आणि x% नफा मिळवतो. तर एक्सचे मूल्य किती? पहा त्यांनी आपल्याला x% नफा दिलेला आहे. नीट वाचा, x% नफा म्हणजे शेकडा नफा आपल्याला त्यांनी काय केलेला आहे या ठिकाणी दिलेला आहे आणि आपल्याला फक्त विचारलेला आहे एक्स म्हणजे नफा. तर आता बघा ती वस्तू त्यांनी घेतली होती 215ला. ही वस्तूवर त्यांनी खर्च केला आहे 25 रुपये. हा खर्च याच्यात आपण ॲड केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे, त्याची खरेदी किंमत. आणि ती त्यांनी वस्तू कितीला विकली आहे, तिची विक्री किंमत आलेली आहे 420. आता आपल्याला दिसतोय की या ठिकाणी नफा झालेला आहे 420मधनं, म्हणजे विक्री किमतीमधनं जर आपण खरेदी किंमत वजा केली तर आपल्याला नफा मिळेल 0 8 4 12, 4 मधून खाली गेलं 180, म्हणजे 180 रुपये काय झाला आपला शेकडा नफा. आता बघा शेकडा नफ्याचं सूत्र काय आहे, 180 म्हणजे नफा छेद खरेदी किंमत गुणिले 100. आपण शेकडा नफा नेहमी खरेदी किंमतीवर काढतो आणि त्याची खरेदी किंमत आली होती 240 गुणिले 100, 0 गेला 0 गेला, 6 त्रिक 18 0, 6 चौक 24, बे दोन्ही 4, बे पंचे 10, बे एक बे, बे पंचे 10, 15 चौक 60, 15 पाचशे 75. म्हणजे एक्सचं मूल्य किती आलं आपलं 75 रुपये. नेक्स्ट क्वेश्चन बघा. हा क्वेश्चन बुद्धिमत्तेवर आधारित होता. मित्रांनो क्वेश्चन दिसायला जरी मोठा असला तरी हा एकदम सोपा म्हणजे खूप सोपा असा प्रश्न होता. आता बघा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे 5 and 8 3 9, म्हणजे आपल्याला विचारलेलं आहे 5 and 8 3 9 ह्यासाठी कोणते संकेत येतील. हे वर संकेत दिलेले आहेत, संकेत चिन्ह खाली संकेत दिलेले आहेत आणि काही अटी दिलेले आहेत, ते आपण अटी आधी समजून घेऊ.
पहिली अट अशी होती, जर पहिला घटक चिन्ह असेल आणि शेवटची संख्या, तर बघा या प्रश्नामध्ये पहिला घटक चिन्ह आहे काय? नाही, म्हणजे हे पूर्ण वाचत बसण्याची आवश्यकता नाही. दुसरी अट बघा, जर पहिला घटक हे विषम संख्या असेल, हा आहे पहिला घटक आपला 5 विषम संख्या आहे आणि शेवटचा एक समसंख्या असेल, ही सम आहे का नाही, हे सुद्धा काय विषम आहे, म्हणजे दुसराही घटक कॅन्सल झाला. नंबर 3 बघा, जर दुसरा आणि तिसरा हे दोन्ही घटक परिपूर्ण वर्ग असतील, हा दुसरा आणि तिसरा कोणत्या संख्येचे वर्ग आहेत का? नाही, म्हणजे तिसरी अट पण काय झाली आपली, कॅन्सल झाली. आता सरळ सरळ आपण या प्रश्नाकडे यायचं. 5 साठी बघा आपल्याला दिसेल काय वापरलंय, 5 साठी काय वापरलंय, जे, इथे जे लिहून घ्या. अँडसाठी वापरलंय ई, आरसाठी वापरलंय यू, 3साठी वापरलंय डब्ल्यू आणि 9साठी वापरलंय ए. म्हणजे जर आपण पर्याय क्रमांक 2 बघितला तर तो आपण काढलेल्या उत्तरासारखा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं काय आहे उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन पहा, एका विशिष्ट सांकेतिक भाषेत हिअरला 7519 असे संकेत केले आहे आणि AIDS ला 2465 असे संकेतबद्ध केले आहे. त्याच भाषेत ए साठीचा संकेत काय असेल? सोपा प्रश्न आहे मित्रांनो, जे दिले ते आधी लिहून घ्या. HEARला काय संकेतबद्ध केले? 7519. आणि दुसरं बघा AIDS ला काय संकेतबद्ध केले? 2465. आपल्याला विचारलेलं आहे ए, तर पहा ह्या ठिकाणी सुद्धा ए आहे, ह्या ठिकाणी सुद्धा ए आहे. आता ह्या दोन्हीमध्ये समान अंक बघा कोणता दिसतोय, ह्या ठिकाणी आहे 5, ह्या ठिकाणी आहे 5, म्हणजे एला कोणता संकेत आहे 5, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर. खाली दिलेल्या दोन जोड्यांसारखे प्रारूप असलेली जोडी पर्यायातून निवडा. दोन्ही जोड्या समान प्रारूपाच्या आहेत. बघा या दोन्ही जोड्या कशा आहेत, समान प्रारूपाच्या, म्हणजे पहिल्या जोडीचा दुसऱ्या जोडीशी संबंध आहे. ज्यावेळेस अशा पद्धतीचं उदाहरण येतं त्यावेळेस काय करायचं, ELB आणि लगेच त्याच्या खाली HHE, म्हणजे ELBचा जो प्रारूप आहे हे याच्याशी काय आहे, संबंधित आहे. आता ई नंतर आपण H पाहूया, 1 2 3, म्हणजे 3 नंबरला काय आहे H. L नंतर H पाहूया, तर ह्यावेळेस क्रम पुढे न जाता मागं आलेला आहे, 1 2 3 4, म्हणजे 4 नंबरला H आलेला आहे. आता बघा बी नंतर ई बघा, 1 2 3 नंबरला ई आलेला आहे. आता मित्रांनो हे जे दिलेलं आहे KDH आणि NZK यांचाही प्रारूप ह्यानुसारच आहे, त्यामुळे आपण यातला फरक न काढत बसता सरळ आपल्या पर्यायाकडे येऊया. पहा, या ठिकाणी आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत आणि आपल्याला असं विचारलं आहे की ह्या प्रारूपाची जोडी कोणती. तर लगेच लिहून घ्या या ठिकाणी MOR, त्याच्याखाली RKW. आपला नियम काय सांगतो, ई नंतर 3 नंबरनी एच येतोय, म्हणजे एम नंतर आर किती येतो बघा, 1 2 3 4 5 नंबरला येतोय, म्हणजे हा पर्याय कॅन्सल. पुढे जाऊया, ZMHEKM. आता बघा झेड नंतर ई म्हणजे तो पाठीमाग आलेला आहे, त्यामुळे हा पण काय होणार आहे, लागू होणार नाही. त्यानंतर पुढे जाऊया, पहा LUBOSE घेऊया. आता एल नंतर ओ बघा, 1 2 3, 3 नंबरला आलेला आहे. आता यू नंतर एस पहा, 1 2, 2 नंबरने पाठीमाग आलेला आहे, त्यामुळं ही पण प्रारूप काय होणार, चुकीचं होणार, कारण एल नंतर 3 नंबरला ओ आहे, परंतु यू नंतर 4 नंबरने आपल्याला पाठीमागे यायचं, त्यामुळे हा कॅन्सल. आता उरला कोण आपला पर्याय क्रमांक 4, QVNTRQ, QVNTRQ हे आपलं पर्याय आहे. तरी आपण काय करूया, बरोबर आहे का ते चेक करूया. क्यू नंतर टी बघा, 1 2 3, 3 नंबरला आलाय टी. आता व्ही नंतर आर बघा, 4 नंबरला येतो का, 1 2 3 4, म्हणजे काय आलं, 4 नंबरला आलेला आहे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक 4 काय आपलं उत्तर बरोबर आहे. आता आपण काय करूया, या प्रश्नपत्रिकेमध्ये जे ABCDवर आधारित प्रश्न होते ते काय करूया आपण आधी सर्व या ठिकाणी सोडून घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन पहा, दिलेल्या मालिकेतील रिकाम्या जागी अनुक्रमे ठेवल्यास मालिका पूर्ण होईल असा अक्षर संच निवडा. आता बघा मित्रांनो, ज्या पद्धतीने ज्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीचं गणित येतं त्यावेळेस हा क्रममधील जे काही अक्षर आहेत ते आधी आपण मोजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला काय होईल की गट पाडण्याला सोपं जाईल. म्हणजे ह्या ठिकाणी आधी तुम्ही सर्वात आधी गट निवडायचे किंवा गट काय करायचे आपल्याला या ठिकाणी तयार करायचे. मग ते समही असू शकतात किंवा विषमही असू शकतात, समही असू शकतात, विषमही असू शकतात. जर आपण या ठिकाणी मोजलं बघा, 3 3 3 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, म्हणजे 3 3चा गट तयार होणार. आणि जर तुम्ही थोडंसं बारकाईने पाहिलं तर तुम्हाला दिसेल की MIV आणि QQR ह्या पद्धतीचा ऑलरेडी त्यांनी काय केलेलं आहे, आपल्याला संच ह्या ठिकाणी तयार करून दिलेला आहे. तर आपण हे संच आधी मांडून घेऊया. आता ह्या ठिकाणी पहा, आपल्याला एक गंमत या ठिकाणी पाहायला भेटते, ती म्हणजे कशी बघा, हा आर आहे, RS T U V. म्हणजे काय झालं आहे? आर एस, एस नंतर आला टी, टी नंतर यू, यू नंतर व्ही. अशा पद्धतीने काय झालेलं आहे? क्रम पुढे गेलेला आहे. तर 2 नंबरला टी असणारा पर्याय कोणता आहे? OTN म्हणजे 2. या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. तरीसुद्धा आपण आणखीन एक अक्षर शोधूया. आता बघा काय, क्यू नंतर P O N M. बघा M N O P Q, म्हणजे शेवटी काय आला आपला इथं एन, म्हणजे TN असलेला पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर बरोबर आहे. त्याच्याच खालचं गणित पाहूया आपण. इंग्रजी वर्णमाला क्रमावर आधारित खालील 4 पैकी 3 अक्षर समूहांच्या जोड्यांमध्ये एक विशिष्ट तऱ्हेचे साधर्म्य आहे आणि म्हणून ते एक गट तयार करतात. त्या गटात न बसणारी अक्षर समूहाची जोडी कोणती आहे ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. आता बघा मित्रांनो, ही सूचना वाचत बसायचं नाही आहे, या सूचनाचा त्याचा काहीही संबंध नसतो, फक्त आपला वेळ वाढवण्यासाठी या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता आपण काय करूया, पहिली जोडी बघूया. त्यांचं काय म्हणणं आहे की पहिल्याचा दुसऱ्याशी संबंध आहे. तर काय करायचं आहे, गणित सोडत असताना अशा पद्धतीने लिहून घ्या. के क्यू कोणाशी संबंध आहे त्याचा? ओ आणि टी. आताच आपण पाहिलं की जी आपण वर्णमाला पाहिली होती, पहा या ठिकाणी आहे के, केचा संबंध कशाशी दाखवला आहे? ओशी. 1 2 3 4, म्हणजे 4 नंबरला काय आला आहे? ओ. आता क्यूचा संबंध टीशी बघूया आपण. क्यू 1 2 3, 3 नंबरला आला आहे टी. म्हणजे आपण हे पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की क्यू नंतर चौथं घर आणि क्यू नंतर टीचं तिसरं घर. त्याच पद्धतीने आपण जर दुसरी जोडी बघितली एस डब्ल्यू आणि डब्ल्यू झेड, एस नंतर 4 क्रमांकाला येतो डब्ल्यू आणि डब्ल्यू नंतर 3 क्रमांकाला येतोय झेड, म्हणजे 4 3 4 3. आता आपण तिसरा पर्याय बघूया, डब्ल्यू व्ही झेड एक्स. आता डब्ल्यू नंतर झेड आपण या ठिकाणी पाहिले की तिसऱ्या क्रमांकाला येतोय, पण पहिला जो संबंध आहे तो कितीचा आहे? 4चा आहे. म्हणजे काय आलं पाहिजे होतं? एक्स वाय झेड ए, म्हणजे इथं काय पाहिजे होता? ए, तर इथं काय आलं आहे? झेड. म्हणजे विसंगत जोडी किंवा विसंगत पर्याय कोणता? डब्ल्यू व्ही झेड एक्स, म्हणजे पर्याय क्रमांक 3. चौथं गणिताचं उदाहरण पाहूया आता. 79 प्रति किलोग्रॅम किमतीच्या साखरेला 16 प्रति किलोग्रॅम किमतीच्या साखरेमध्ये किती प्रमाणात मिसळले पाहिजे जेणेकरून त्या मिश्रणाची 73.5 प्रति किलोग्रॅम दराने विक्री केल्यास 50% एवढा नफा होईल. पहा काय झालेला आहे, नफा किती झालेला आहे? 50%. म्हणजे हे गणित सोडवताना आपण पाहूया इथे की वस्तूची किंमत जर आपण धरली 100, किती धरूया, 100 ग्राह्य धरूया, म्हणजे 100ची वस्तू कितीला झाली, 150ला. तर कितीची वस्तू होणार आहे आपली, 73.5 रुपयाला. कारण काय म्हणले ते 73.5 दराने विक्री केली. आता यांचा तिरकस गुणाकार करून घेऊ आपण. 100 गुणिले 73.5 भागिले 150. आता मित्रांनो या ठिकाणी दशांश चिन्ह आहे, दशांश चिन्हानंतर एक घर आहे. जरी दशांश चिन्ह कट करायचं असेल तर काय करायचं, ह्या छेदस्थानी एक शून्य वाढवायचा. म्हणजे काय झालं, 100 गुणिले 735 छेद 1500, शून्य गेला शून्य गेला, 15 एके 15, 15 चौक 60, खाली उरले 13, 15 9 135, म्हणजे किती आले 49. म्हणजे पहा ह्या ठिकाणी आपली विक्री किंमत होती 73 रुपये 5 आणि आपली खरेदी किंमत आलेली आहे 49 रुपये. आता मित्रांनो काय करायचं, हे 49 16 रुपये प्रति किलोग्रॅमची साखर होती आणि आणखीन किती किलोग्रॅमची साखर होती बघा, 79 किलोग्रॅमची साखर होती. तर काय करायचं, <clears throat> यांची वजाबाकी करा. 49 वजा 16, 9 मधून 6 गेले, खाली उरले 3, 4 मधून 1 गेला, खाली उरले 3, किती आले 33. आणि 49 मधून 79 घालवा, उत्तर आलं 30. म्हणजे 33 30 किंवा 30 33 हे काय झालं आपलं उत्तर आलंय. तर काय आलं आपलं उत्तर क्रमांक 1. अशा गणितामध्ये मित्रांनो सर्वात आधी काय करून घ्या, खरेदी किंमत काढून घ्या. आपण खरेदी किंमत काढून घेतली आणि खरेदी किंमत आल्यानंतर ज्या आपल्याला मिश्रण दिलेले आहेत कोणकोणत्या किमतीचे, एक 79 किमतीचं दिलं होतं ते याच्यातून मायनस करा, हे 16 प्रति ग्रॅम किमतीचं दिलं होतं ते याच्यातून मायनस करा, आलेलं उत्तर हे आपलं काय असणार आहे गुणोत्तर. नेक्स्ट पहा, 6 खेळण्यांची किंमत 264.37 असेल तर 5 खेळण्याची अंदाजे किंमत किती असेल. तर पहा ह्या ठिकाणी आपल्याला फसवायला त्यांनी काय केले की किंमत ही दशांश चिन्हामध्ये दिलेली आहे. तर आता आपण सुरुवात करूया. पहा एकावरून अनेक आणि अनेकावरून एक ह्या टाईप्समधले गणित आहे. 6 खेळण्यांची किंमत आहे 264.37, तर 5 खेळण्याची किंमत किती, x रुपये. तिरकस गुणाकार करूया. तर 5 गुणिले 264.37 छेद 6. आता मित्रांनो या ठिकाणी दशांश चिन्ह दिलेलं आहे. हे दशांश चिन्ह जर कट करायचं असेल तर आपण काय करतो, छेदाला 1, घरानंतर किती संख्या आहेत 1 2 2 0 द्यायचे. म्हणजे आता हे दशांश चिन्ह आपलं काय झालं या ठिकाणी निघून गेलेलं आहे. आता आपण तिरकस गुणाकार करूया, बघूया. 5 1 5, 5 2 10, 0 0, 6 आणि याला बघूया, 6 1 6, 6 चौक 24, 6 चौक 24, 0 0, 6 6 36, पुरला 1. तर आपण एवढ्याचाच भागाकार करूया.
440 6 छेद 20, बे एक बे, शून्य शून्य, बे दोन चार, बे दोन चार, शून्य शून्य, बे त्रिक सहा. आता बघा 2203 छेद 10. आता आपल्याला काय करायचं, दशमचिन्ह द्यायचं कारण छेदस्थानी 10 आहेत. एक घर सोडून दशमचिन्ह देऊया कारण खाली एकच शून्य आहे. उत्तर येतं आपलं 220.3. तर या ठिकाणी बघा आपल्याला प्रश्नात काय विचारलं आहे की अंदाजे किंमत किती असेल, तर बघा 220.3च्या जवळचा पर्याय काय आहे 220, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे काय झालं आपलं उत्तर. आता पुढे जाऊया. 9 नंबरचा प्रश्न बघा, हा पदावलीवर आहे. समीकरणामध्ये आपण याचा समावेश करतो. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो, दिसताना जरी तो आपल्याला मोठा दिसत असला तरी अतिशय सोपा असा प्रश्न आहे. आता हा प्रश्न सोडवत असताना काय करायचं, हा जो कंस आहे हा कंस काय करायचा आपल्याला आधी सोडवायचा आहे. आता हा कंस सोडवत असताना आपण सुरुवातीपासून जरी सोडवायला सुरुवात केली, ज्या ज्या कंसातल्या क्रिया आहेत त्या आधी आपण करून घेऊया. 29 गुणिले हे बघा 80 भागिले 10 8 भागिले 8 वजा. आता मित्रांनो ह्या ठिकाणी लक्ष द्या की कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह आहे. ज्यावेळेस कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह असतं त्यावेळेस काय होतं की कंसातील सर्व चिन्ह बदलतात. मग काय होणार, 10 गुणिले 5 वजा 6 अधिक 8 मधून 1 वजा करा 7 भागिले 7 कंस. आता पुढे जाऊया आपण. 29 गुणिले 8 1 8 वजा दहावी पाचे 50 वजा 6 अधिक 7 भागिले 7. आता ठिकाणी आधी भागाकाराची क्रिया पूर्ण करून घ्या, गुणाकारची घ्या. 29 1 29 वजा कंसात 50 7 1 7 वजा 6 अधिक 1, 29 वजा 50 मधून 6 गेले उरले 54 अधिक 1 55, 29 वजा 55 आपलं उत्तर आलं 26. पण सुरुवातीची संख्या आहे लहान, नंतरची संख्या आहे मोठी, त्यामुळे यांची वजाबाकी केल्यानंतर जी संख्या मोठी आहे त्या मोठ्या संख्येचं चिन्ह काय येणार, उत्तराला येणार. म्हणून उत्तर काय आलं आपलं ऋण 26. आपण जर पाहिलं की पर्याय क्रमांक 1 हा आपला किती आहे ऋण 26, म्हणजे 1 क्रमांकाचं उत्तर आपलं बरोबर आहे. नेक्स्ट गणित पहा, वेग आणि अंतर ट्रेनवर आधारित होतं. 470 मीटर आणि 280 मीटर लांबीच्या दोन ट्रेन अनुक्रमे 100 किलोमीटर पर आवर आणि 110 किलोमीटर पर आवर या वेगाने एकाच दिशेने धावत आहेत. मागून येणाऱ्या वेगवान ट्रेनला दुसरी ट्रेन पूर्णपणे ओलांडण्यासाठी लागणारा वेळ डॅश इतका असेल. आता बघा ह्या ठिकाणी आपल्याला फसवण्यासाठी त्यांनी दोन गोष्टी दिल्यात. एक म्हणजे ट्रेनची लांबी दिलेली आहे मीटरमध्ये आणि उत्तर आपल्याला मागितलेलं आहे मिनिटामध्ये, आणि तास पर आवर जो वेग आहे तो दिलेला आहे किलोमीटर पर आवरमध्ये. पहा, आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की एकाच दिशेने, काय म्हणलेलं आहे, एकाच दिशेने म्हणजे दोन्हीही काय करतायत, एकाच दिशेने प्रवास करतात. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला असं एक्झाम्पल येतं त्यामध्ये सर्वात आधी काढून घ्यायचा आपल्याला जो वेग आहे, वेगातील फरक. काय काढायचं आपल्याला आधी वेगातील फरक काढून घेऊया. पहा, एक जाते 110ने, दुसरी जाते 100ने, म्हणजे वेगातील फरक किती आलेला आहे 10. पण अंतर हे आपल्याला मीटरमध्ये दिलेलं आहे. मग काय करायचं आपल्याला याचं रूपांतर करण्यासाठी 10 गुणिले आपल्याला घ्यायचे 5/18, दहावी पाचशे पन्नास, 1818. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण काय करतो, अपूर्णांकामध्ये गुणाकार करताना अंशाचा अंशाला आणि छेदाचा छेदाला करतो. आता आपण याला अधिक संक्षिप्त रूप देऊन घेऊ, म्हणजे आपल्याला पुढच्या क्रिया करण्यास सोपं जाईल. आता एकक स्थानी 0, एकक स्थानी 8, 2 भाग जातो, बे 9 18, बे 2 4, बे पंचे 10, 25/9. आता आपल्याला काय काढायचं आहे, वेळ काढायचा आहे. तर वेळ काढायचा तर आपल्या सर्वांना सूत्र माहिती आहे, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. आता दोन ट्रेन आहेत, म्हणजे एक आहे 470, दुसरी आहे 280. मग दोघांचीही काय करायची बेरीज, 0 8 7 15, 5 हातचा 1, 750. मग अंतर आलं आहे आपलं 750. वेग किती आला होता आपला 25/9. जेव्हा यांच्यामध्ये आपण गुणाकार करू तेव्हा अंशाचा छेदाला, छेदाचा अंशाला जाणार, म्हणजे 750 गुणिले 9/25, 25 त्रिक 75, 30, 30 गुणिले 90 270 सेकंद आपलं काय आलेलं आहे उत्तर. पण तुम्ही पाहिलं तर आपल्याला उत्तर कशामध्ये मागितलं आहे, मिनिटामध्ये. मग जर आपण याचं मिनिटामध्ये कन्व्हर्ट केलं तर सावी चौक 24, 4 मिनिटावर 30 म्हणजे अर्धा, म्हणजे 4.5 मिनिटांनी काय होणार, ती ट्रेन ओलांडणार. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर काय आहे, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन हा नातेसंबंधावर होता. एका माणसाची ओळख करून देत श्याम म्हणाला, ह्या माणसाच्या मुलाची बहीण माझी सासू आहे, तर श्यामच्या पत्नीचे त्याने ओळख करून दिलेल्या माणसाशी काय नाते असेल? आता हा एक कसा डायग्राम काढू आपण. हा एक माणूस आहे बघा, या ठिकाणी आहे श्याम. श्याम काय म्हणतोय, ह्या माणसाच्या मुलाची बहीण म्हणजे ह्या माणसाला एक आहे मुलगा आणि ह्या माणसाला पण काय आहे मुलगी, म्हणजे ह्या मुलाची बहीण म्हणजे याची कोण झाली, मुलगी. आता श्याम म्हणतोय की ह्या माणसाचे मुलाची बहीण म्हणजे ही श्यामची कोण आहे, सासू आहे. म्हणजे थोडक्यात काय आहे की या बहिणीची जी कोणी मुलगी आहे याच्यासोबत श्यामने काय केलेलं लग्न आहे. तर आपल्याला काय विचारता येते की श्यामची जी पत्नी आहे ह्या पत्नीचं श्यामने ओळख करून दिलेल्या माणसाशी काय नातं असेल? बघा, हा माणूस, त्याची ही मुलगी आणि ह्या मुलीची मुलगी म्हणजे श्यामची कोण? पत्नी झाली. म्हणजे यांचं नातं काय झालं? मुलीची मुलगी, म्हणजे पर्याय क्रमांक 1. अतिशय सोपा असा नातेसंबंधावर प्रश्न होता.